लालबागचा राजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. राज्यभरातील नागरिक मायानगरीत पोहोचले. राजकीय नेत्यांसह कलाकारही दर्शनाला. दगडूशेठ गणपती समोर सामूहिक अथर्व शीर्षचं पठण. अथर्व शीर्ष पठणामध्ये हजारो महिला सहभागी. दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप. केंद्रीय गृहमंत्री दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक होण्याची शक्यता. रविकांत तुपकरांनी आंदोलन थांबवलं. अन्नत्याग आंदोलन थांबवत सरकारशी चर्चा करणार, तुपकर म्हणाले. पूजा खेडकर भारतीय प्रशासकीय सेवेतून बडतर्फ. केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण कारवाई. बोगस प्रमाणपत्र देऊन प्रशासकीय पद मिळवल्याप्रकरणी कारवाई. महायुतीवर खडसेंचा टीकेचा सूर कायम. राज्यात जनता त्रस्त, मविआचे सरकार यावे, भाजपात प्रवेशासाठी इच्छुक खडसेंचे सूर बदलले. मुंबईकर गणेश भक्तांना खुश खबर. रविवारी कोणताही रेल्वे मेगा ब्लॉक नाही. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक नाही.